सध्याच्या राजकारणात नेत्यांचं भाग्य म्हणायचं की सतरंजी उचलणाऱ्या कार्यकर्त्यांचं दुर्भाग्य माहीत नाही. मात्र महाराष्ट्रातल्या बहुतांश नेत्यांच्या घराण्यातील त्यांचे वारसदारच पुढच्या भवितव्याची दिशा ठरवू लागलेत राजकारणाची. मंडळी, घराणेशाही आजकालचा आता चर्चेचा विषय राहिलेला नाही. कारण डॉक्टरची मुलगी डॉक्टर बनते, वकिलाचा मुलगा वकील बनतो, तसा नेत्याचा मुलगाही नेताच बनत चालला आहे. कारण साधं सरळ सोट आहे. त्याच्या वडिलांनी म्हणजे त्या बड्या नेत्यानं आयुष्यभर कष्ट करून स्वतःची जी प्रतिमा तयार केली असती, इमेज बांधलेली असती, ब्रँड व्हॅल्यू तयार केलेली असती, तीच त्या पुढच्या वारसदारांसाठी वडिलोपार्जित इस्टेट असते. मात्र स्वतःचं प्रस्थ निर्माण करण्याच्या नादामध्ये ही जी नवी वारसदार मंडळी आहेत, वडीलधाऱ्यांनी जी जमवली, आयुष्यभर कमवली जी माणसं आहेत, कार्यकर्त्याचा जो संच आहे तो तोडून स्वतःची नवी लॉबी तयार करण्याचा जे प्रयत्न करू लागलेत, हा आजचा विषय शोधाचा आपला आहे. हे असं कुठं घडतंय आणि का घडतंय याचा शोध घेणार आहोत आज आपण लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक नेत्यांचे वारसदार आहेत. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण सोलापूर जिल्ह्याचा आज विचार करू, चर्चा करू. सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 तालुके आहेत. मात्र 11च्या 11 तालुक्यातील जे प्रमुख नेते आहेत त्या नेत्यांचेच वारसदार सध्या तालुक्याचं राजकारण करत आहेत. आजचा विषय घेण्यामागचं एक कारण, 2 दिवसापूर्वी एक असा किस्सा घडला होता सोलापुरात. अहिल्यानगरचे जे मंत्री आहेत विखे पाटील राधाकृष्ण सोलापुरात दौऱ्यावर आले होते. इथं आल्यानंतर आमदार सुभाष बापू देशमुखांच्या घरी पाहुणचाराला गेले. त्या ठिकाणी अनेक नेते कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते. मात्र या सर्वांमध्ये एक चेहरा उठून दिसत होता. त्या चेहऱ्याकडे पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. तो चेहरा होता शहाजी भाऊ पवारांचा, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष, एकेकाळचे सुभाष बापूंचे लाडके सहकारी. गेल्या अनेक 2-3 वर्षांपासून ते या बापूंपासून दूर गेले होते, लोकमंगल समूहापासून लांब गेले होते. त्यांना पहिल्यांदाच या बंगल्यावर पाहून अनेकांना आश्चर्य वाटलं होतं. तोच मुद्दा पकडतोय आपण आज, कारण एक काळ असा होता, लोकमंगल जेव्हा सहकार मंत्री झाले बापू, स्वतःच्या बँकेकडे कारखान्याकडे बघायला त्यांना वेळ मिळाला, तेव्हा ही बँक पाहण्याचं काम याच शहाजी भाऊंनी केलं होतं. शहाजी भाऊ कॉन्ट्रॅक्टर, सुभाष बापू मूळचे कॉन्ट्रॅक्टर, दोघांची भाषा एकच, ठेक्याची देणे घेण्याची, या दोघांचं कामही एकच, समोरच्या माणसांना मॅनेज करण्याची.
मात्र आयुष्यभर जगाला मॅनेज करू पाहणारे हे जे शहाजी भाऊ पवार आहेत, सुभाष बापूंच्या चिरंजीवाला म्हणजे मनीष भैया देशमुखांना मॅनेज करू शकले नाहीत. हा एक मोठा सल त्यांना लागून राहिलेला. कारण एक काळ असा होता की विकासनगरच्या बापूंच्या बंगल्यात कुणाला प्रवेश द्यायचा हे शहाजी भाऊ आणि अविनाश महागावकर ही जोडगोळी ठरवायची. बापू सहकार मंत्री असताना महाराष्ट्रातल्या कारखान्यांना करोडो रुपयाचा अर्थपुरवठा करणारी सगळ्यात जी मोठी बँक आहे त्या बँकेच्या एमडीच्या पदावर हे अविनाश महागावकर होते. आर्थिक सत्तेची चावी त्यांच्या हातात होती. बापूंच्या बंगल्यावर कुणी जायचं हे ते ठरवत होते. मात्र 2-3 वर्षापूर्वी काळ असा आला की त्यांना या दोघांना बापूच्या बंगल्यात प्रवेश देण्यासाठी अर्धा तास बाहेर ताटकळत ठेवलं गेलं. ही होती मनीष भैयांच्या कामाची सिस्टीम. त्याच्यानंतर या दोघांनी भवितव्य ओळखलं, तिथून ते दूर गेले. त्यानंतर प्रथमच ते आता निकालानंतर बापूंच्या घरी आज शहाजी भाऊ आले. 2024 आतापर्यंत जेवढ्या काही निवडणुका झाल्या त्या विजयाचे शिल्पकार म्हणून या जोडीकडे बघितलं जात होतं. आता हे दोघं दूर गेल्यानंतर बापूंचं कसं व्हायचं 2024च्या निवडणुकीत असा भाबडा प्रश्न अनेकांना पडला होता. मात्र अनेक पोरसौदा कार्यकर्त्यांना घेऊन निघाले, हा म्हणजे विरोधकांचा आरोप होता. अनेक पोरसौदा कार्यकर्त्यांना घेऊन निघालेल्या मनीष भैयांनी अर्ध्या लाखापेक्षाही अधिक मताधिकांना आपल्या पित्याला म्हणजे बापूंना निवडून दिलं आणि विरोधकांचं तोंड बंद केलं. ही नवीन पिढीची त्यांच्या वारसदारांची कामाची पद्धत. आता दुसरे जे देशमुख आहेत, विजयकुमार देशमुख लगतच्या शहर उत्तरमध्ये, त्यांच्याकडे असा जवळपास प्रॉब्लेम. विजयकुमार देशमुखकडे पूर्वी रामचंद्र जन्नू असतील, सुरेश पाटील असतील, जगदीश पाटील असतील, अशी महापालिकेतील दिग्गज नगरसेवक मंडळी त्यांच्यासोबत होती. मात्र विजयकुमारांचे सुपुत्र डॉक्टर किरण देशमुख यांचा महापालिकेत प्रवेश झाला, राजकारणात त्यांनी सुरुवात केली कामाला. त्यानंतर आता आपलं काही खरं नाही, आपल्याला वाव मिळणार नाही हे ओळखून अनेक दिग्गज नेते भाजपपासून बाजूला सरकले, विजयकुमार देशमुखांच्या गटापासून बाजूला सरकले. स्वतःहून किरण डॉक्टरांनी कुणालाही बाजूला केलं नसलं तरी त्यांच्या एंट्रीमुळे, या नव्या वारसामुळे जुनी जी पिढी विजयकुमार सोबतची होती ती फाटाफूट झाली, ती बाजूला सरकली. गंमत म्हणजे या देशमुखांचं, विजयकुमार देशमुखांचं पुत्रप्रेम या शब्दावर आक्षेप घेत भाजपचे माजी शहराध्यक्ष अशोक निंबर्गी प्राध्यापक हे जनवात्सल्यावर काँग्रेसमध्ये गेले आणि तिथं त्यांनी शिंदे कन्या प्रणितीताईंचं लोकसभेला काम केलं. हा विरोधाभासाचा योगायोगच म्हणायचा. विषय निघालाय प्रणितीताईंचा.
तर सुशील कुमारची कामाची गेल्या 4 दशकापासूनची होती पद्धत. मी महाराष्ट्राचं काम राजकारण बघतो, मी देशाचं राजकारण बघतो, स्थानिक राजकारण तुम्ही बघा, स्थानिक नेता ते सांगायचे. मग त्यात चाकोते असतील, शिवदारे असतील, माने असतील, कोटे असतील, ही प्रमुख नेते मंडळी महापौर कोणाला करायचं, नगरसेवक पद कोणाला द्यायचं हे ठरवायचे आणि त्याला फक्त मम म्हणायचे शिंदे. मात्र या नेत्यांच्या कोंडाळ्यातून सुशीलकुमार शिंदेना म्हणजे आपल्या वडिलांना बाजूला काढलं पाहिजे हे ओळखलं चाणाक्ष प्रणिती त्यांनी 20 वर्षापूर्वी. निमित्त जरी झालं तर उज्ज्वलाताईंच्या पराभवाचं तिथून राजकारण बदलत गेलं. सर्व नेत्यांना बाजूला सारून थेट जनतेशी संपर्क साधण्याची नवी यंत्रणा या प्रणितीताईंनी सोलापूर शहरात राबवली आणि यशस्वी करून दाखवली. लगतच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये सिद्धाराम म्हेत्रे ही अनेक दशकं त्यांची निरंकुश अशी सत्ता होती. मात्र यंदाच्या निवडणुकीत अलीकडे या 2-3 वर्षामध्ये त्यांची कन्या शीतलताई यांनी खूप ॲग्रेसिव्ह भूमिका घेऊन अनेक सभा गाजवल्या, तरी त्यांचं स्पीच सुद्धा खूप चांगलं आहे. त्यांना यावेळी तिकीट द्यावं असं काँग्रेसच्या श्रेष्ठींचं म्हणणं होतं, आग्रह होता. मात्र त्यांना म्हेत्रेंना बाहेरच्या विरोधकांचं पक्षाबाहेरच्या विरोधकांची भीती नव्हती. मात्र आपल्या कन्येला जर तिकीट दिलं तर कदाचित गृहयुद्ध पेटू शकतं हे त्यांनी अचूक ओळखलं, ते स्वतःहून पराभवाला सामोरं गेले. कारण शीतलताईंना जर तिकीट मिळालं तर म्हेत्रेंच्या घराण्यातच एक तगडा स्पर्धक तयार होऊ शकतो हे विरोधकांनी अचूकपणे ओळखलं होतं. मात्र त्यांचे जे पुतणे सिद्धराम म्हेत्रेचे प्रथमेश शंकर म्हेत्रेचे चिरंजीव हे मॅच्युअर्ड, त्यांनी आजपर्यंत एक शब्दाने याबद्दल चर्चा न करता विरोधकांना बोलायची संधी दिली नाही. मला नेमकं काय म्हणायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता बाजूचा मोहोळ, मोहोळमध्ये राजन पाटील पिता पुत्रमध्ये खूप हुशार, एकमेकांच्या कार्यकर्त्यांना न दुखवता तालुक्याचं राजकारण कसं खेळायचं या यांच्याकडे शिकलं पाहिजे. प्रकाश चौरे राजन पाटलांकडं, त्यानंतर रामदास चौरे बाळराजेकडं, अशी ही यांची कामाची ठरलेली पद्धत होती. बार्शी तालुक्यामध्ये दिलीप सोपल आता आमदार झाले. 25 वर्ष नागेश अक्कलकोटे त्यांचं काम पाहायचे, प्रचाराची यंत्रणा दुरुस्त सांभाळायचे. मात्र आता त्यांचे नातू दिलीप सोपलांचे नातू जे आहेत आर्यन सोपल यांनी यावेळी स्वतःची टीम बांधायला सुरुवात केली, प्रचारात ते उतरले. त्यामुळे यंदा अक्कलकोटे कुठेही जास्त दिसले नाहीत. याच बार्शी तालुक्यातले माजी आमदार राजाभाऊ राऊत यांच्या ते म्हणील तो पक्ष असते, पक्ष सांगेल ते आमदार असं ठरलं असायचं. त्यांना कुणी विरोधकच नव्हता त्यांच्या पक्षांतर्गत. मात्र त्यांचे पुतणे एकेकाळी अभिजित हे त्यांचं नाव, मोठ्या भावाचे चिरंजीव, बार्शीच्या नगरपालिकेच्या राजकारणामध्ये त्यांनी प्रचंड चांगलं इमेज तयार केली होती. मात्र राऊत पुत्र, आमदार पुत्र म्हणजे माजी आमदार पुत्र राजाभाऊ पुत्र जे आहे ते रणवीर राऊत यांची राजकारणात एंट्री झाल्यानंतर अभिजित कुठे गेले कोणालाही कळालं नाही.
रणवीर आता सभापती झाले मार्केट कमिटीचे, पण अभिजित अजूनही मेंबर होऊ शकले नाहीत. ही चर्चा त्यांच्याच कार्यकर्त्यामध्ये चालू असते. लगतच्या करमाळा तालुक्यामध्ये, करमाळा म्हणजे नामदेवराव जगतापांचा बालेकिल्ला एकेकाळी. या जगतापांचे दोन कार्यकर्ते होते, दिगामामा बागल आणि विलास घुमरे सर. घुमरेंनी जगतापांचं जे कॉलेज होतं ते कॉलेजमध्ये ते काम करत होते. मात्र जगतापांच्या विरोधात जाऊन त्यांनी दिगामामांना आमदार करण्यापर्यंत आणि खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं घुमरेंनी, घुमरे केले. मात्र दिगामामा नंतर मामी आमदार झाल्या आणि दोन्ही कारखाने घुमरे सरांकडे आले. त्यावेळी आर्थिक कुरबुरीतून रश्मी दिदींनी या घुमरेंना, नवीन पिढी बरं का बागलांची, रश्मी दिदी म्हणजे घुमरेंना जुन्या आपल्या वडिलांना आमदार करणाऱ्या माणसांना बाजूला सारलं. 10 वर्ष घुमरे सर या बागल कुटुंबासोबत नव्हते. काही काळ त्यांनी संजय मामासोबत काम करण्याचा प्रयत्न केला, पण ते जमलं नाही. इथं पण एक गंमत बघा, संजय मामांचे बंधू आहेत, चुलत बंधू, हे व्याही घुमरेंचे आणि दिगा मामा हे साडू. साडूनीच्या घराण्या नाकारला म्हणून ते व्याहीकडे गेले, मात्र व्याहीमध्ये जमलं नाही. पुन्हा 2024च्या निवडणुकीत ते पुन्हा आता साडूकडे आलेत. दिग्विजय बागलांसाठी त्यांनी काम केलं, पण दिग्विजय बागलांचा पराभव झाला. दिगा मामांचे किंग मेकर बनणारे हे घुमरे दिग्विजयांचे मात्र प्रिन्स मेकर बनू शकले नाहीत. आता हा किस्सा पंढरपूरचा. पंढरपुरात सुधाकर पंत परिचारकांनी म्हणजे मोठ्या पंतांनी अनेक चांगली माणसं जोडली, राजकारण यशस्वी केलं. त्यातलेच एक म्हणजे वसंतनाना देशमुख कासेगावचे. त्यांना त्यांनी कारखान्याचं व्हाईस चेअरमन पद दिलं, सभापती केलं ह्याचं मार्केट कमिटीचं. मात्र त्यांचं प्रशांत पंतांसोबत कधीही जमलं नाही असं कार्यकर्ते सांगतात. त्यामुळे ते सुद्धा आता बाजूला पडले, परिचारक गटापासून दूर गेले. अशी अनेक नाव आहेत. बागल असतील, कॉन्ट्रॅक्टर बागल असतील, आप्पासाहेब असतील, अशी अनेक नावं आहेत जी पूर्वी मोठ्या पंतावर होती, आता या प्रशांत पंतासोबत राहिली नाही. सांगोल्यामध्ये मात्र उलट आहे. हा सांगोला म्हणजे गणपत आबांचा, आबासाहेबांचा तालुका. या ठिकाणी त्यांनी जी जुनी माणसं जी कमवून ठेवली होती त्या जुन्या लोकांचं मार्गदर्शन घेण्यामध्ये त्यांच्या नातवाने सुद्धा यंदा चांगला इंटरेस्ट दाखवला. त्यामुळं काय झाडी काय डोंगर काय मातीवाले जे फेमस आमदार होते धडाडीचे शहाजीबापू पाटील आणि त्यांचे जिगरी मित्र दीपक आबा साळुंके पाटील या दोघांचाही पराभव करत बाबासाहेब देशमुख गणपतरावचे नातू यांनी जे यश मिळवलं त्याच्यामध्ये जुन्या पिढीला त्यांनी सोबत ठेवलं, त्याचंही कारण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकलूज.
अकलूजचे रणजित दादा DCC बँकेचे चेअरमन झाले काय त्यांच्या अग्रेसिव्ह राजकारणामुळं दादांसोबत, विजय दादांसोबत असणारी जी जुनी पिढी होती ते नेते हळूहळू बाजूला सरकत गेले. प्रशांत परिचारक असतील, त्या म्हणजे सुधाकर पंत परिचारक सुद्धा त्यावेळी होते. त्यानंतर बबनदादा शिंदे होते, राजन पाटील होते, दिलीप सोपल होते, त्यानंतर दिलीप माने होते. अशी बरीच मंडळी मोहिते पाटील गटापासून दूर गेले, त्यांनी फारकत घेतली. भलेही या लोकांना दुखवण्याचा रणजितदादांचा हेतू नसेल, मात्र त्यांची नवीन स्टाईल कामाची पद्धत आहे या जुन्या पद्धती जुन्या मंडळींना रुचली नाही. त्यामुळेच काही काय कदाचित संजय मामासारखे नवे कट्टर शत्रू त्यांच्या या नव्या पिढीच्या वागण्यातून तयार होत गेले आणि मोहिते पाटलाला असे कट्टर दुश्मन हे संजय मामासारखी मंडळी मानू लागली. खरे खरं तर हे माढ्यातले शिंदेचे घराणे एकीकडे मोहिते पाटलांचंच उजवा हात म्हणून समजलं जात होतं. असो, रणजितदादांनी स्वतःच्या नवीन पद्धतीनं कार्यपद्धतीमुळं नवीन स्वतःची टीम तयार केली. मात्र याच मोहिते पाटलांची चौथी जी पिढी म्हणता येईल लवकरच आता राजकारणामध्ये सक्रिय होईल बघता बघता काही वर्षात. त्यावेळी मात्र ही चौथी जी पिढी आहे रणजितदादांच्या लोकांना सोबत घेऊन जाणार का हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं ठरणार आहे. मंडळी, आजचा विषय थोडासा वेगळा होता, कसा वाटला नक्की कळवा. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.